नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. ऑलिम्पिक वीर, राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार समिती, कालीरामन फाउंडेशन इंडिया, मान अभिमान विकास फाउंडेशनच्या वतीने दिला जाणारा मेजर ध्यानचंद महाराष्ट्र क्रीडारत्न पुरस्कार 2024 NIS कुस्ती कोच पैलवान तानाजी रामभाऊ शिंदे, राहणार लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांना हा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार वितरण समारंभ 29 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता यशवंतराव चव्हाण स्मृती सदन, टाउन हॉल, कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पैलवान तानाजी शिंदे यांचा जन्म लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या छोट्याशा गावात झाला. तानाजी हा वैदू समाजाचा मुलगा असून तानाजीला लहानपणापासूनच कुस्तीचे बाळकडू त्याचे वडील नावाजलेले वस्ताद पैलवान रामभाऊ शिंदे यांच्याकडून मिळाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण गावातच झाले. प्राथमिक शिक्षणानंतर त्याच्या वडिलांनी त्याच्या कुस्तीचे गुण बघून त्याला सातारा येथे तालीम संघात सरावास पाठवून दिले. नंतर तानाजी हा कोल्हापूर येथील मोतीबाग तालमीत सरावासाठी गेला. त्यावेळी त्याने अनेक राज्य, राष्ट्रीय पातळीवरती पदके मिळवली. त्याचे शिक्षण BA BPEd Aurangabad विद्यापीठात झाले असून त्याच्यानंतर पंजाब येथील पतियाळा येथे महाराष्ट्रातील 100 विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या 10व्या स्थानात NIS कुस्ती कोच ही परीक्षा उत्तीर्ण होऊन महाराष्ट्रात वैदू समाजाचा पहिला NIS कुस्ती कोचचा मान आपल्या नावावरती केला. आता तानाजी शिंदे हा सोलापूर येथे SVS academy येथे कुस्ती कोच म्हणून नोकरीस आहे. त्याला हा मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार मिळाल्याने इंदापूर तालुका व त्याच्या मित्रमंडळ परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे त्याला पुरस्कार मिळाल्याने सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.